नमस्कार मित्रांनो, मी Mohan Mundhe, Prahar दिव्यांग क्रांती संघटना जालना जिल्हा अध्यक्ष. आज मी सर्वांना आवाहन करतोय की आपण <clears throat> येणाऱ्या तीन ऑक्टोबर रोजी वंदनीय Bacchuभाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अ, छत्रपती संभाजीनगर रोड आणि आम- करमाड पोलीस स्टेशनच्या समोर तसेच अ, मार्केट कमिटीच्या एक्झॅक्ट समोर येणाऱ्या छत्रपती संभाजीनगरच्या रोडकडून येणाऱ्या दिव्यांग बांधवांसाठी मार्केट कमिटी इथे त्यांनी उतरायचं आहे आणि अ, जालन्याकडून येणारे जे दिव्यांग बांधव आहेत त्यांनी पोलीस स्टेशनच्या समोर उतरून समोर शितल लॉन्स आहे तिथे यायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण जो बी दिव्यांग बांधव बघत असताल त्यांनी जास्तीत जास्त शेअर करून आमच्या दिव्यांग बांधवांना याची मदत करावी, जेणेकरून जास्त मोठ्या प्रमाणामध्ये दिव्यांग बांधव इथे उपस्थित होतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो मेळावा आहे हा मेळावा कशासाठी आहे तर ते तुम्हाला सांगतोय. मेळाव्यामध्ये दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये मानधन मिळावं यासाठी Bacchuभाऊ मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर आतापर्यंत आपले अनेक आंदोलन शेतकरी बांधवांसाठी झाले, तर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी म्हणून Bacchuभाऊ इथं अ, दिव्यांग बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत. तरी जो शेतकरी असेल, जो दिव्यांग असेल त्यांनी मोठ्या संख्येने या मेळाव्यासाठी उपस्थित राहावं असे आवाहन मी अ, सोशल मीडियाला करत आहे. व तसेच माझे जे इंस्टाग्रामचे फॉलोअर्स आहेत त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण जरी आमच्या जिल्ह्याचे नसताल तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून आम्हाला म- मदत करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वा, बढिया.